मिरज पूर्व भागात बांधकाम कामगारांची नोंदणी करून सुविधा मिळवून देतो म्हणून मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट, वंचित बहुजन आघाडी आक्रमक. जिल्हाधिकारी व सहाय्यक कामगार आयुक्त यांना बोगस नोंदणी करणाऱ्या एजंटवर कारवाई करण्याचे दिले निवेदन. यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीचे सांगली जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे म्हणाले की, नोंदणी केली की भांडी व इतर योजना मोफत मिळत असताना बांधकाम कामगार नोंदणी करतो म्हणून 1000 रुपये व भांडी संच देतो म्हणून 1700 रुपये काही महिला एजंट स्वतः अधिकारी आहेत असे सांगून मिरज पूर्व भागातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करीत आहेत. त्यांना शोधून त्यांच्यावर कारवाई करून लोकांचे पैसे परत करावेत व यामागे कोण सूत्रधार आहे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी जिल्हा अधिकारी व सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांच्याकडे केली आहे. यावेळी माथाडी कामगार ट्रान्सपोर्टचे प्रशांत वाघमारे, संपर्क प्रमुख संजय कांबळे, जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, जिल्हा संघटक नितीन सोनवणे, मिरज शहर अध्यक्ष सतीश शिकलगार, प्रियांका विचारे, जावेद अलासे, दत्तात्रय मासाळ, प्रदीप मनचंद, इसाक सुतार, विलास कांबळे, चंद्रकांत कांबळे व मोठ्या प्रमाणावर कामगार उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.